आता एक गाडी झाली आणि गुलाल देखील घेतलाय, आता तुम्हाला बघायला भेटेल. आता तिकडेच चाललंय, आपल्या गावातले नंदीने गुलाल घेतलाय, तर आनंद तर तुम्हाला बघायला भेटेल, कारण की बरेच दिवसात गुलाल झालेला आहे. आपल्या गावातले ब- बघा ब- बघू शकतात आहेत मंडळी. मित्रांनो बघा, आता नुकताच एक लढत झाली आणि आहे, बघू शकता तुम्ही, अं, हरिग्राम गावचा नंदी होता आणि ते गाडा मालक आहे, बघू शकतात. चिक्क्या होत्या आणि चिक्क्यासोबत कोण पडला.
हरिग्रामचा हरण्या.
कसा वाटतं तुम्हाला आज गुलाल घेतलाय तुमच्या?
आज खूप आनंद आहे, कारण की बैलाच्या पायावर लागला होता म्हणून बैल दोन महिने घरीच होता आपला, त्याच्यामुळे दोन महिन्यात डायरेक्ट आपण आज कारले बैल.
आणि एक अपयशानंतर यश बघतो, काय सांगाल तुम्ही, काय आनंद आहे आजचा?
खूप आजचा आनंद वाटतो आम्हाला, कारण की सर्व मित्र परिवार आणि सर्व मित्र.
मित्रांनो बघा, रा राजूदादा पाटील देखील आहेत बघा समोर, बघू शकता सुट्टी मेकर.
हा, म्हणून ओळख आहे हरिग्रामला.
आजचा योगेश भाई सुट्टी मेकर कोण होता आणि ड्रायव्हर कोण होता, आम्हाला थोडीशी माहिती सांगा ना.
ड्रायव्हर इथेच ड्रायव्हर
हितेश ड्रायव्हर. कशी गाडी हाकलली आहे
मिलिंद म्हात्रे, राजू पाटील, दिनेश ड्रायव्हर शिवकर, प्रल्हाद पाटील आमचा आणि सुशांत आणि राजेंद्र माली.
दादा? आजचा आनंदाबद्दल काय सांगाल आणि शर्तीबद्दल काय सांगाल, कसं काय आनंद आहे आजचा?
आपला पहिलाच गुलाल आहे, नवीन वासरू होता, पहिली शर्यत झाली आपली, खूप आनंद वाटतो.
बैल सोडलेला आहे हो का?
आपला पहिला लाल्या होता.
लाल्यानंतर एक नवीन चेहरा उतरला मैदानामध्ये आणि कुठेतरी एक तुमचं आहे ना नाव कुठेतरी राखलं आहे मैदानामध्ये, काय सांगाल?
खरंच भरपूर आता दोन तीन सीझन मध्ये पहिल्यांदा शर्यत झाली,
लाल्या होता तेव्हा नेहमीच चर्चामध्ये असायचं आणि कुठेतरी खूप महिन्यानंतर तुम्ही मैदानामध्ये आल्या आणि कुठेतरी एक गुलाल भेटलाय, का आनंद आहे?
भरपूर खूप आनंद वाटला. म्हणजे
आणि आजचा नियोजन बद्दल काय सांगाल, नियोजन कसं घडलं
खूप चांगला आपला योगेश भोटे भरपूर सपोर्ट केला त्याने आपल्याला. आपण नवीनच वासरू आणलेला, तर त्याला नवीन वासरू ससा लोक दाखवत नाही ससा बैल, पण त्यांनी पहिल्यांदा आपल्याला लगेच बैल दिला बोलल्या बोलल्या, खूप चांगला वाटला मला.
दादा?